मागच्या काळामध्ये दहा दहा बारा बारा लाख संजय राऊतांचे बारा लाख रुपयांच्या विषयाहून त्यांची ईडीची इन्क्वायरी झाली त्यांना शंभर दिवस जेलमध्ये ठेवलेलं आणि जर एखाद्या विश्रामगृहामध्ये आता आम्ही इथं विश्रामगृहात आहोत दीड दीड दोन दोन कोटी रुपये एका रूममध्ये राहत असतील तर जो त्या रूममध्ये ज्याच्या नावावरती रूम आहे तिथले अधिकारी कोण आहे आणि मला असं वाटतं एवढी जर रक्कम एकत्र कुठे करत असेल तर त्याची ताबडतोब कारवाई झाली पाहिजे अटक झाली पाहिजे आता जर त्या समितीसाठी जर अशा पद्धतीनं रक्कम असेल तर मला असं वाटतं हे अतिशय गंभीर आहे कारण या, या समित्यांच्या मार्फत जनतेची कामं गैरव्यवहार गैरव्यवहार हा शब्द चुकीचा आहे परंतु एक कामं सुरळीत व्हावं जनतेला एक चांगल्या सुविधा मिळाव्या राज्य सरकार सगळ्याच गोष्टीवर मंत्री सरकार लक्ष ठेवू शकत नाही म्हणून या समित्यांनी हे कामकाज सांभाळावं अशा प्रकारचा हेतू असतो त्या जर त्या हेतूला जर अशा पद्धतीने या समित्या हळताळ फासत असतील आणि एवढ्या रकमा कुठून येतात मला याची चौकशी झाली पाहिजे कारवाई झाली पाहिजे अटका झाल्या पाहिजे अर्जुन खोतकरांना अटक केली पाहिजे अशी मागणी संजय राऊत साहेब करतात आमच्या काय म्हणतात नाही याच्यात व्हेरीफाय केलं पाहिजे अर्जुन खोतकरांची असेल तर अर्जुन खोतकरांना ज्याची असेल त्यातला बिलकुल कारवाई झाली पाहिजे अधिकाऱ्यांनी असेल तर अधिकाऱ्यावर झाली पाहिजे खोतकरांची असेल तर खोतकऱ्यावर कारवाई झाली पाहिजे तेव्हा खरं तर आपलं राज्य फुलेशाहू आंबेडकरांचं राज्य आपण म्हणतो सावित्रीबाई फुलेंचा आदर्श आपल्यासमोर आहे आहिल्याबाई होळकरांचा आदर्श आपल्यासमोर आहे जिजाऊंचा आदर्श आपल्यासमोर असताना आत्ताच्या काळामध्ये अशा पद्धतीनं हुंड्याहून एखाद्या भगिनीचं अशा पद्धतीनं छळ होतो आणि ऊन होतो मात्र हृदयाला पीळ आणणारी घटना घडलेली आहे अशी जी विषवल्ली आहे मग ही खेचली पाहिजे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत अजित ते दोन मला असं वाटतं पदाधिकारी पदा कोणत्या पक्षाचे हा मुद्दा महत्वाचा आणि ही वृत्ती महत्वाची आहे कोणी कोणत्या पक्षाचा पदाधिकारी म्हणून तो पक्षच तसा असतो असं मानायची काही हो आवश्यकता नाही तो जी व्यक्ती असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अनिल परब अनिल कशा अनिल आणि आम्ही एकच आहोत उद्धवजी ठाकरे साहेबांनी राजसाहेबांच्या बोलल्यानंतर त्याला सकारात्मक हात पुढे केलाय आता पुढचं पाऊल राजसाहेबांना उचलायचं खरंच वैष्णवी हागावणे जो प्रकरण आहे त्या लग्नामध्ये हुंड्याची कारची चावी देताना अजित फोटो व्हायरल होतोय अजित पवारांच्या हस्ते फॉर्च्युनर कार दिले असा फोटो व्हायरल होतोय हे अजित पवारांच्या हस्ते दिले आता इथं मी आलो माझ्या हस्ते कोणाला काय दिलं तर मी थोडी दोषी असतो त्यामुळे मी त्या विषयात नाही जात मला याच्यात राजकारण काही इंटरेस्ट नाही अजितदादा असेल त्यांचा पक्ष असेल याच्याशी काही घेणं नाही पण अशा पद्धतीनं हुंड्यासाठी आताच्या काळामध्ये एवढं पुढारलेलं जग असताना समाज असताना सगळं संपन्न असताना जर एका भगिनीचा छळ होतो खून होतो तर ती ठेचलीच पाहिजे हीच भूमिका आमची चावी कोणी दिली लग्नामध्ये आता आम्ही आलो आमच्या हाताने हे द्या म्हणतो म्हणून थोडी दोषी त्याला हे राजकारणात मला साहेब हेरगिरीच्या प्रकरणामध्ये ज्योतीला अटक केलेला आहे थोडं अशी माहिती समोर तिच्या रडावर मुंबई होती ज्योती हिंदू आहे का मुसलमान आहे आडनाव तर हिंदू वाटते तेच मला म्हणायचं की याचा अर्थ ज्या पद्धतीनं राजकारणमधल्या काळात होत होतं अशा पद्धतीनं दहशतवादाला सपोर्ट करणारी कोणी व्यक्ती असो ती ज्योती असो नाही ती एखादी क्षमा असो मला असं वाटतं याच्यावर कडक कारवाई होण्याची आवश्यकता आहे सरकारची गुप्तचर यंत्रणा झोपलेली का एक महिला यूट्यूबर व्यवसाय करणारी पाकिस्तानी दूतावासात जाती पाकिस्तानमध्ये जातं तिथं पाकिस्तानमध्ये पाकिस्तान तिला व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते पाकिस्तानच्या वेगवेगळ्या मंत्र्यांशी भेटते आणि हे सरकार केंद्राचं सरकार झोपलेलं आहे का जर व्यक्ती अशा पद्धतीनं जात असताना आपली गुप्तचर यंत्रणा काय करते वाटतं या ज्योती कोण आहे मला लहत्रा आणणार दिला कारवाई झाली मला असं वाटतं याला पत्र काढण्याची आवश्यकताने सरन्यायाधीश या देशामध्ये राष्ट्रपती पंतप्रधान सरन्यायाधीश हे सर्वोच्च तुम्ही कुठेही जाऊन बघा प्रोटोकॉलमध्ये ते दिलेलं असतं त्याला स्वतंत्र आतिथ्य असेल नाही त्यांचा देश हा ते कसले बरोबर त्यांचा देश हा ते ह्या देशातल्या दे न्यायव्यवस्थेचे प्रमुख आहे त्यामुळे राज्य सरकार सारवासार्व करतं निश्चित त्यांनी जे चूक केली आहे त्याचं चुकाचं परिमार्जन राज्य सरकारने अधिकारी मंत्री यांनी राजीनामा दिला पाहिजे सर तुम्ही आता एम आय डी सीला सांगा काय सांगाल कसं काय म्हणजे

मला वाटतं त्याच्यामध्ये राज्य सरकारचा उद्योग विभाग असतो उद्योग विभागाच्या अंतर्गत एक डिश विभाग असतो याचं याच्यावर काय नियंत्रण होतं फायर ब्रिगेड कुठं आहे एमआयडीसी च फायर ब्रिगेड एका कॉर्पोरेशन चा आलं हे सगळं बघितलं पाहिजे आणि म्हणून मी चाललेलं आहे पंतप्रधानांनी मदत जाहीर केली पालकमंत्री नाहीत कलेक्टर आले नाहीत पालिका आयुक्त आले नाही कामात बाकी काय विषय से बाकी साहेब सिंधूच्या पार्श्वभूमीवर मोदींचे दौरे चालू आहेत सैन्याला भेट देत आहेत आज अशाच एका भाषणा दरम्यान ते भाऊक झाल्याचं पाहायला मिळालं नाटक करतात गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर घरातल्या भिंतींवर कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे नवभारत भारत वॉच कंपनी आता विक्री सोबत अत्याधुनिक सर्विस सेंटर सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड ची घड्याळ एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपया पासून इकॉनॉमिकल रेंज ची सर्व घड्याळ उपलब्ध नव वॉच कंपनी चौपाड सोलापूर